आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. गुड न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता लागू. XYZ वर्गातील शहरे आणि गावे, HRA calculation rates in Maharashtra, 27 February 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 50 टक्क्यावरून 53% इतकी वाढ करण्यात आली आहे. आता ह्या वाढीमुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे घरभाडे भत्ता HRAमध्ये देखील वाढ लागू झाली आहे. टेबल ऑन कंटेंट्स. सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर. घरभाडे भत्त्याचे नवे दर, HRA rates, HRA calculation rates in Maharashtra. महागाई भत्त्याशी DA संलग्न HRA सुधारित दर. महागाई भत्ता DA 25 टक्केच्या वर गेल्यास HRAमध्ये वाढ. महागाई भत्ता 50 टक्केच्या वर गेल्यास HRA सुधारित. महत्त्वाच्या अटी आणि नियम. XYZ cities for HRA, XYZ cities for HRA PDF calculation. सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर. महाराष्ट्र शासनाने राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी सुधारित दराने घरभाडे भत्ता HRA मंजूर करण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार आणि केंद्र सरकारच्या नियमानुसार हा निर्णय घेण्यात आला असून तो 1 जानेवारी 2019पासून लागू झाला आहे. त्यानुसार गव्हर्नमेंट एम्प्लॉईज यांच्या महागाई भत्ता DA वाढीच्या दरानुसार HRAमध्ये देखील वाढ करण्याबाबत घरभाडे HRA सुधारित दर निश्चित करण्यात आले आहे. DA calculator, महागाई भत्ता कॅल्क्युलेटर, तुमचा पगार तपासा. घरभाडे भत्त्याचे नवे दर, HRA rates. Maharashtra राज्य शासनाने XYZ वर्गातील शहरे आणि गावे यांच्यासाठी सुधारित दर HRA rates निश्चित केले आहेत. शहरी वर्गीकरण, मागील दर वेतनाच्या टक्केवारीत आणि सुधारित दर वेतनाच्या टक्केवारीत. मोठे शहरासाठी मागील दर 30%, आता सुधारित दर 24% झालेले आहे. मध्यम शहरासाठी अगोदर 20% होते मागील दर, आता नवीन दर 16% झालेले आहेत. लहान शहर आणि गावेसाठी मागचे दर 10%, नवीन दर आता 8% झालेले आहेत. घरभाडे भत्त्याचे नवे दर वर्ग एक्स वर्ग शहरासाठी 24%, मागील 30% वरून कमी, मागील 20%वरून वाय शहरासाठी 16%, झेड वर्ग शहरासाठी 8%, मागील 10%वरून कमी. याप्रमाणे XYZ सिटीजसाठी HRA लागू करण्यात आला आहे. याबाबतची PDF खालील दिलेल्या अधिकृत लिंकवर डाउनलोड करा. XYZ cities for HRA PDF download, HRA calculation. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 50 टक्क्यावरून 53 टक्केपर्यंत वाढ झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता HRA calculation rate Maharashtra मिळणार आहे. तसेच महागाई भत्त्याच्या वाढीनुसार HRAमध्ये स्वयंचलित वाढ होणार आहे. अधिक माहितीसाठी XYZ cities for HRA PDF पहा.
महागाई भत्ता 50% टक्केच्या वर गेल्यास HRA सुधारित दर. सध्या राज्यातील कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मंजूर करण्यात आला असून आता खालीलप्रमाणे घरभाडे भत्ता HRA सुधारित दर लागू होईल. महागाई भत्ता 50%च्या वर गेल्यास HRA पुढीलप्रमाणे वाढेल. एक्स शहरासाठी 30%, वाय शहरासाठी 20%, झेड शहरासाठी 10%. महत्त्वाच्या अटी नियम. घरभाडे भत्त्याच्या हिशोबाबाबत विशेष वेतन समाविष्ट होणार नाही. हा निर्णय 1 जानेवारी 2019पासून अंमलात आला आहे आणि याचा लाभ शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. XYZ cities for HRA. केंद्र शासनाच्या धोरणानुसार राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच इतर पात्र लाभार्थ्यांसाठी घरभाडे भत्ता HRA मंजूर करण्यासाठी शहरे आणि गावे विविध XYZ cities वर्गामध्ये विभागली गेली आहेत. केंद्र शासनाच्या सुधारित निकषानुसार राज्य शासनाने देखील आपले वर्गीकरण पुनरावलोकन करून सुधारित केले आहे. शासनाचं वित्त विभागाचं महत्त्वपूर्ण परिपत्रक 16/12/2016चे घरभाडे भत्ता मंजुरीसाठी राज्यातील शहराचे गावाचे सुधारित वर्गीकरण अशा प्रकारे दिलेले आहे. एक्स वर्ग शहरे इथे या ठिकाणी दिलेली आहेत. त्याच्यानंतर वाय वर्ग शहरे या ठिकाणी दिलेली आहे. वर्गाचा समावेश राज्यातील जो अन्य शहरे गावे एक्स किंवा वाय वर्गात समावेश नाहीत त्यांचा समावेश झेड वर्गात होतो. शासकीय कर्मचारी इतर सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत 5 फेब्रुवारी 2019च्या GRनुसार राज्यातील सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी 5 फेब्रुवारी 2019च्या GRप्रमाणे घरभाडे भत्ता वाढणार. हा चार्टसुद्धा आपण बघितलेला आहे.